इराज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत पालक बटाटा सुकी भाजी. चला तर मग बघूया. एक वाटी आपण पालक घेतला आहे कट करून. एक 5 ते 6 आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बेबी बटाटे आहेत. अर्धा चमचा जिरे, खोबरं, लसूण, अद्रक, कढीपत्ता आणि एक तुकडा मिरचीचा घेतला आहे. एक वाटी तळलेला कांदा घेतला आहे. हळदी पावडर घेतली आहे. एक चमचा तिखट घेतला आहे. चवीनुसार मीठ. आपण पालक, खोबरं आणि कांदा मिक्सरला वाटून घेणार आहोत. कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. आधी आपण बटाटे फ्राय करून घेऊया. जिरे घातले आहेत आपण थोडे, थोडासा मीठ घालूया आणि थोडासा किचन किंग मसाला. एक 2 ते 3 मिनटं परतून घेतले आहेत, काढून घेऊया. किचन किंग मसाला, हळदी पावडर, लाल तिखट आणि आपण जे मिक्सरला वाटून घेतलं आहे ते सर्व एकजीव करून घेऊया. परतला आहे, घालून घेऊया आपले उकडलेले बटाटे. चवीनुसार मीठ, बटाट्याला जास्त हलवायचं नाही, नाहीतर बटाटे तुटू शकतात, कारण आपण बटाटे उकडून टाकले आहेत. 4 ते 5 मिनिटं झाकून ठेवूया. झालेला आहे आपला पालक बटाटा सुकी भाजी, बघू शकता. गॅस बंद करूया. पालक बटाटा सुकी आपली भाजी झालेली आहे. खायला एकदम चविष्ट चविष्ट अशी आपली ही भाजी झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.